म्हटलं ज्ञानाबाई माझी अनाथाची माय, एका जनार्दनी पाय वंदितसे. अहो तुम्ही गावात किती मोठं काम करा, लोक तुम्हाला दादा म्हणतील, तात्या म्हणतील, अण्णा म्हणतील, भाऊराव म्हणतील, तात्याराव म्हणतील, आई म्हणतील का? आई शब्द जगातला सगळ्यात महागडा शब्द आई आहे. त्याच्यासाठी 9 महिने 9 दिवस कळ काढावी लागते, तेव्हा कोणतरी आपल्याला आई म्हणतं. काय माता मावल्यांनो, अहो इतका अस्मितावाचक शब्द आहे. कशी असू दे आपली, काळी निळी पिवळी बारीक जाड, पण पोरं आपल्याच आईला आई म्हणतात. शेजारची बाई किती देखणे असली तरी तिला आई म्हणतात का? लई देखणे असली तर आंटी म्हणतात, पण आई नाही, आई नाही. आणि भगवान श्री ज्ञानेश्वर महाराजांना आई म्हटलं गेलं. दुरितांचे तिमिर जावो.
तिमिर जाओ.
थोडं थोडं असं सरकता का जरा? आम्ही आज पावल्या कमी खेळतो थोड्या, थोडं तुम्ही या बाजूला सरका म्हणजे बरोबर जागा होईल. दादा थोडं थोडं सरका म्हणजे इथं जागा करू आपण नाही का मान्यवरांना. या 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 दादा, थोडं थोडं सरका ना आपण पली आलीच. आपण तिकडं योजना केली असती तर तेही तिकडे थांबले असते, त्यांची चूक नाही, त्यांच्यासाठी टाळ्याच झाल्या पाहिजे. विठ्ठल विठ्ठल पुंडलिक वरदा श्री ज्ञानदेव प्रभू रामचंद्र गोपाल कृष्ण पंढरीनाथ.
भगवान कृष्ण भगवान की जय, भगवान की जय.
दुरितांचे तिमिर जावो, विश्व स्वधर्म सूर्ये पाहो, जो जे वांछील तो ते लाहो प्राणीजात. अहो हा हिंदू धर्माचा प्रकाश इतका दैदिप्यमान आहे, इतका तेजस्वी आहे, ओजस्वी आहे. भगवान श्री ज्ञानेश्वर महाराज म्हणतात हा धर्म फक्त हिंदुस्थानापुरता मर्यादित राहता कामा नये, तर माझ्या स्वधर्मरूपी सूर्याचा प्रकाश जगाच्या कानाकोपऱ्यात पडला पाहिजे. आणि जो जे वांछील तो ते लावो म्हटले, ज्याला जे पाहिजे ते त्याला मिळालं पाहिजे. हे जगण्याचं स्वातंत्र्य पहिल्यांदा कोणी दिलं? ज्ञानेश्वर महाराजांनी दिलं. हे 2025 मध्ये आपल्याला जे चांगले दिवस पाहायला भेटताना ज्याला जे आवडतं ते करता येतं. सांबाराचं पोरग म्हटलं ना मला शेती करायची, करता येते. सांबाराचं पोरग म्हटलं ना मला सैन्यात जायचं, जाता येतं. नाव्याचं पोरग म्हटलं ना मला निवडणूक लढवायची, लढवता येते.
मराठ्याचं पोरग म्हटलं ना देवळात जाऊन मला देवाला अभिषेक घालायचा आहे, देवाला कपडे घालायचे, नारदाच्या गादीवर उभं राहून लोकांना तत्वज्ञान सांगायचंय, सांगता येतं. ज्याला जे काम आवडतं ते त्याला 2025 मध्ये करता येतं, हे करता आलं पाहिजे. म्हणून सर्वात मोठे प्रयत्न महाराष्ट्रात कोणी केले? ज्ञानेश्वर महाराजांनी केले. न पाहे याती कुळाचा विचार, भक्त करुणा कर ज्ञानाबाई. अहो खऱ्या अर्थानं लोकशाहीची ना पायाभरणी केली त्यांनी. आणि त्याच विचारांनी पुढे छत्रपती शिवाजी महाराज म्हणतात रयतेचं राज्य, की मी मालक नाहीये, इथला माणूस सर्वसामान्य माझ्या स्वराज्यात राहणारा प्रत्येकाला स्वराज्य वाटलं पाहिजे, माझं राज्य. तुम्ही बघा, जिथं आदिलशहाचं वातावरण होतं, राज्य होतं, त्याला आदिलशाही म्हणायचे. जिकडं कुतुबशहाचं साम्राज्य होतं त्याला कुतुबशाही म्हणायचे. जिकडं निजामाचं साम्राज्य होतं त्याला निजामशाही म्हणायचे. पण महाराष्ट्राच्या मातीत पहिली क्रांती छत्रपती शिवाजी महाराजांनी केली की आता शिवरायाचं जेवढं साम्राज्य आहे त्याला लोकांनी शिवशाही म्हणायचं नाही तर स्वराज्य म्हणायचं, माझं राज्य. अहो ही लोकशाही होती हो, हे स्वातंत्र्य होतं साहेब, हे प्रत्येक माणसाला दिलेला सन्मान होता. आणि हे नंतरच्या काळात जन्माला आलेले सगळे महापुरुष, छत्रपती शिवाजी महाराज असू द्या, ज्ञानेश्वर महाराजांच्या नंतरचे भगवान श्री तुकाराम महाराज असू द्या, क्रांतिकारी संत, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर असू द्या, लोकशाहीर अण्णाभाऊ साठे असू द्या, महात्मा ज्योतिराव फुले असू द्या, भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर असू द्या, या सगळ्या महापुरुषांनी कोणाची चळवळ पुढे नेली माहितीये का? ज्ञानेश्वर महाराजांची चळवळ पुढे नेली की समता प्रस्थापित झाली पाहिजे, प्रत्येकाला सारखा न्याय भेटला पाहिजे, कोण लहान कोण मोठा असता कामा नये, ही भूमिका ज्ञानेश्वर महाराजांची होती. आणि या अहो भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर एका ठिकाणी म्हणाले होते की आजपर्यंत जेवढे पुस्तकं छापले गेले, रचले गेले, सगळे समुद्रात बुडाले तरी मला दुःख होणार नाही म्हटले. फक्त या महाराष्ट्राच्या मातीत ज्ञानेश्वर महाराजांची ज्ञानेश्वरी आणि भगवान श्री तुकाराम महाराजांची गाथा टिकली ना, महाराष्ट्राला धोका नाही. हे विश्वची माझे घर, ऐसी मती जयाची स्थिर, किंबहुना चराचर आपण झाला. अहो ज्ञानेश्वर महाराजांनी ना तुम्हाला आम्हाला सांभाळलंच, ते नसते झाले ना तर धर्म नव्हता टिकत हो. कीर्तनात रामरावण भागीरथी राहिलीच नसती, सगळे भाबीन मिया झाले असते. कायचे kirtan?
आज तुम्ही बघा बांगलादेशाची काय परिस्थिती आहे, पश्चिम बंगालमध्ये काय परिस्थिती आहे, पण महाराष्ट्रावरती दिवस आले नाही. एकमेव कारण आहे ज्ञानोबा तुकोबांसारखे संत आणि शिवराय शंभूराजांसारखे योद्धे या मातीत जन्माला आले. मी फार अभ्यासपूर्ण बोलतोय हा, मग टाळ्या घ्यायसाठी वाक्य देणारा बाबा नाही मी. हा, पण काहींना असं वाटतं काही बोलायचं टाळ्या घ्यायच्या. तुम्ही इतिहास अभ्यासा. महाराष्ट्रावर जे परकीय आक्रमण सुरू झाली दादा, ती 12व्या शतकामध्ये झाली. तिकडून गजनी जो देवगिरीकडून आला ते 12व्या शतकातलं सगळं कांड आहे. आणि भगवान श्री ज्ञानेश्वर महाराजांचा कार्यकाळ सुद्धा 12व्या शतकातला आहे. बघा बरं का, किती देशाची कशी काळजी घेतली आणि विशेषतः महाराष्ट्राची कशी काळजी घेतली. त्यांच्या लक्षात आलं की आतापर्यंत आपण आपल्या आपल्यात भांडत होतो, पण 4 दिवसांनी विसरून जात होतो. पण आता महाराष्ट्रावरचं संकट मोठं आहे. आता हे जे परकीय घुसखोर शिरताय, परधर्मीय आक्रमण करते शिरताय, हे धर्मच खाणार आहे. आणि धर्म खाल्ला तर माणूस संपणार आहे, माणुसकी संपणार आहे, विचार संपणार आहे. लोक म्हणतात सर्व धर्म समभाव, सर्व धर्म समभाव. या जगातलं सर्वात मोठं खोटं वाक्य माझ्या मायबापांनो, सर्व धर्म समभाव हे जगातलं सर्वात मोठं खोटं वाक्य आहे. सर्व धर्म समभाव जर अस्तित्वात असता तर जगाच्या पाठीवर एकच धर्म असता आणि त्या धर्माचं नाव आहे हिंदू धर्म. पण विचार बदलले म्हणून धर्म बदलले. धर्म कशाच्या आधारावर उभा राहतो? विचारांच्या आधारावर उभा राहतो. सांगू, सर्व धर्म समभाव म्हणता ना तुम्ही, म्हणता ना. तुमच्या हिंदू धर्मामध्ये आईला जितकी किंमत आहे ना तितकीच गाईला किंमत आहे गोठ्यातल्या, आहे ना. माझ्या हिंदू बांधवांनो, तुम्ही जर 10 भाकरी केल्या ना घरात, लहान पोराला द्यायच्या अगोदर सुद्धा आहे ना पहिली भाकर तुम्ही गाईला देतात, देतात बरोबर? ही तुमच्या धर्माची संस्कृती आहे आहे. गावो विश्वस्य मातर एरवी तरी कृषीजीने गोधने राखोनी वर्तने. आमची शेती आम्हाला सांभाळायची असेल, आमचा धर्म आम्हाला टिकवायचा असेल तर आम्हाला गाईचं संगोपन करावं लागेल. 10 भाकरी केल्या तर तुम्ही एक भाकर गाईला देतात, तुमचा हिंदू धर्म. आणि याच हिंदुस्थानात राहून याच हिंदू बांधवांच्या आधारे आपली उपजीविका चालवून काही समाजकंटक जिहादी प्रवृत्तीचे लोक भाकरी सोबत गाय खातात.
आणि आम्ही त्यांना विचारलं, अरे असं का वागतात? ते म्हणतात आमच्या धर्माने सांगितलंय. हाय सर्व धर्म समभाव. एक धर्म वेगळं सांगतोय, एक धर्म वेगळं सांगतोय. ते म्हणतात आमच्या धर्माने सांगितलंय. काय करायचं, कुठं पूजायचा सर्व धर्म समभाव? सुविचारांमध्ये, शाळेच्या भिंतीवर.